नमस्कार मित्रांनो, सर्व महाराष्ट्रात गाजत असलेल्या जागा वाटपाच्या तिढ्यामुळे चर्चेत असलेले सांगली लोकसभेतील जागा वाटप झाले. शिवसेनेचे तिकीट उमेदवार चंद्रहार पाटील यांना निश्चित झालं व काँग्रेसचे उमेदवार विशाल पाटील यांना बंड करावे लागले. त्याच्या खूप आधी भाजपने संजय पाटील यांना तिकीट निश्चित केलं. तिन्ही उमेदवार शड्डू ठेकून तयार आहेत. तिघे अगदी खात्रीने मीच निवडून येणार असं लोकांना सांगत आहेत. संजय पाटील हे सलग तिसऱ्यांदा तिकीट मिळवून हॅट्रिकसाठी प्रयत्नशील आहेत. भाजपसोबत महायुतीतील मित्रपक्षाची ताकद त्यांच्या पाठीमागे आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने जागा वाटपात काँग्रेसवर मात करून जागा हस्तगत केली. या जागेवरून भाळवणीचे मल्ल डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केली. त्यांना महाविकास आघाडीतील मित्रपक्षाची ताकद सहाय्य करणार, तर विशाल पाटील हे भाजपातील नाराज गट व दादा गट यांच्या सहकार्याच्या अपेक्षेवर ही निवडणूक लढवत आहेत. ही निवडणूक काही गोष्टीवर शिक्कामोर्तब करणार आहे. पहिलं म्हणजे भाजपने अब की बार चारसो पार अशी घोषणा केल्याप्रमाणे सांगलीतील जागा भाजपाला चारसो पार करायला मदत करणार का? पंतप्रधान मोदींचा करिश्मा दोन हजार चोवीसमध्ये चालून संजय पाटलांची हॅट्रिक होणार का? त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाने ज्या जिद्दीने ही जागा काँग्रेसकडून भांडून घेतली त्यांना या जागेवर करिश्मा करता येणार का? तर काँग्रेसचे बंडखोर अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी माझी उमेदवारी ही जनतेची आहे असं सांगत रान हलवून सोडलेले आहे. किती जनता त्यांच्या पाठीमागे आहे हे सर्व लवकरच आपल्याला पाहायला मिळेल. मी sudhir_godake, आपण पाहताय एस जी यूट्यूब चॅनल. जर आपण पाहायला गेलं तर या तिन्ही उमेदवारांमध्ये संजय काका पाटील यांनी प्रचारामध्ये बाजी मारली आहे. त्यांना प्रचार करायला आणि आपले चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवणं ही त्या मानाने सोपी गोष्ट आहे, कारण विरोधी पक्षातील जागा वाटपातील घोळामुळे संजय पाटील यांना प्रचाराला जास्त वेळ मिळाला. तसेच भाजपातील कमळ हे चिन्ह जनसामान्यापर्यंत पोहोचलेले आहे, त्यामुळे त्यांना त्या बाबतीत जास्त प्रयत्न करावे लागणार नाहीत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे मशाल हे चिन्ह चंद्रहार पाटील यांना मिळालेले आहे. त्यांना जनसामान्य मतदारापर्यंत हे चिन्ह पोहोचवण्यास कसरत करावी लागणार आहे, कारण पूर्वीचे धनुष्यबाण हे चिन्ह सर्वसामान्य मतदारांना माहीत होते, परंतु मशाल लोकांपर्यंत पोहोचवणे ही त्यांची कसरत आहे. तर काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांनी दोन हजार एकोणीसला स्वाभिमानी पक्षातून बॅट या चिन्हावर निवडणूक लढवली होती. यावेळी त्यांना बंद लिफाफा हे चिन्ह मिळालेलं आहे. नवीन चिन्ह मतदारापर्यंत पोहोचवणे ही मोठी जबाबदारी आहे. कमी वेळात ही जबाबदारी त्यांना पार पाडायची आहे. गावागावात, चौकात चौकात कोपरा सभा होत आहेत. प्रत्येक तालुक्यात मोठ्या सभा घेण्यात येत आहेत. आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आहेत. संजय पाटील यांच्यासाठी भाजपचे सर्व वरिष्ठ नेते त्याचबरोबर महायुतीतील नेते सभा घेणार आहेत. चंद्रहार पाटील यांच्यासाठी उद्धव ठाकरे आणि महाआघाडीकडून सभा होणार आहे. विशाल पाटील हे सांगली जिल्ह्यातील भाजपातील नाराज तसेच काही मित्रांच्या भरवशावर, त्यांच्या विश्वासावर आणि जनतेच्या पाठिंब्यावर हे दिव्य पार पाडणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. संजय पाटील यांना दोन वेळच्या खासदारकीचा अनुभव, त्याचप्रमाणे महायुतीतील घटक पक्ष सोबत असणे ही जमेची बाजू आहे. त्या मानाने नौके असले तरी प्रबळ उमेदवार चंद्रहार पाटील यांची भिस्त महाविकास आघाडीतील मित्र पक्षावर अवलंबून आहे, म्हणजेच काँग्रेसवर अवलंबून आहे. पंचवीस तारखेच्या काँग्रेसच्या मेळाव्यात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना हाताच्या पंजाने मशाल पेटवा असे आवाहन केले. काँग्रेसच्या मतदारांना हे आवाहन कितपत रुचेल हे सांगता येत नाही. विशाल पाटील हे काँग्रेसचा मतदार दादा घराण्याला वाऱ्यावर सोडणार नाही या विश्वासाने वाटचाल करत आहेत. त्याचबरोबर सांगली आणि मिरज या होम पिचवर त्यांची जास्त भिस्त आहे. त्यांच्याबरोबर बोटावर मोजण्या इतपत मोठे नेते आहेत. या सर्व धामधुमीत वाढता उन्हाळ्यात राजकारणातील चर्चा वातावरण आणखी गरम करत आहे. हे सर्व वातावरण निकालाचा पाऊसच थंड करेल. त्या पावसाची आपण वाट पाहूया. धन्यवाद.